पंचपक्वानांनी सजलेल्या ताटात तिचे स्थान अगदी कोपऱ्यात असले तरी संपूर्ण जेवणाचा स्वाद ती वाढवते अशी ती chutney. तर आज आपण झटपट होणाऱ्या दोन प्रकारच्या चटपटीत चटण्या पाहणार आहोत. या चटण्या अगदी झटपट बनतात आणि खायला देखील खूपच टेस्टी लागतात. या चटण्यांमुळे जेवणाचा स्वाद तर वाढतोच. ही chutney तुम्ही जेवताना तोंडी लावण्यासाठी किंवा प्रवासामध्ये देखील तुम्ही ही डब्यामध्ये नेऊ शकता. नमस्कार, मी दीपा, किचन विथ दीपामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. आणि हा व्हिडिओ पाहताना तुम्हाला जर हा व्हिडिओ कोणत्याही क्षणी जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून मला प्रोत्साहन भेटेल. आणि सोबतच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सर्वात अगोदर आपण मस्तपैकी अशी ही चटपटीत कारळाची chutney करून घेऊयात. तर चटणीसाठी पॅन मी मस्तपैकी असा गरम करून घेतलेला आहे आणि हे कारळं मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. इथे मी एक वाटी भरून एवढे हे कारळे घेतलेले आहेत. chutney करताना सर्व पदार्थ मंद आचेवर चांगले भाजले तर त्या चटण्या जास्त दिवस टिकतातच आणि खायला देखील खूपच चवदार अशा लागतात. आता हे कारळं मंद आचेवर मस्तपैकी असं भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत हे तडतड उडत नाही तोपर्यंत आणि चांगलं फुलेपर्यंत हे कारळं चांगलं भाजून घ्यायचं. साधारण तीन ते चार मिनिटापर्यंत हे मंद आचेवर कारळं मी मस्तपैकी असं भाजून घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता हे तडतड असं उडायला लागलेलं आहे. आणि जेव्हा याचा हलकासा सुगंध दरवळतो तेव्हा समजायचं की हे मस्तपैकी असं भाजलेलं आहे. आणि हे कारळे भाजल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि गार होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आणि पुन्हा सारख्याच पॅनमध्ये एक चमचा इथे मी जिरे घेतलेले आहेत. आता हे जिरे देखील मंद आचेवर चांगले भाजून घ्यायचे आहेत. आता या जिऱ्यांचा हलकासा रंग बदलेपर्यंत आणि या जिऱ्यातून हलकासा सुगंध जोपर्यंत दरवळत नाही तोपर्यंत हे छान असे भाजून घ्यायचे आहेत. आता तुम्ही पाहू शकता या जिऱ्यांचा हलकासा रंग बदललेला आहे, हलकासा सुगंध देखील दरवळायला लागलेला आहे. आता पुन्हा सारख्याच चमच्याने म्हणजे पोहे खायच्या चमच्याने इथे मी दोन चमचे इथे सुक्या खोबऱ्याचं किस घेतलेला आहे. आता हे सुकं खोबरं देखील मंद आचेवर या जिऱ्यासोबतच चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता काही मिनिटांमध्येच तुम्ही पाहू शकता या खोबऱ्याचा हलकासा रंग बदललेला आहे. आता खोबरं आणि हे जिरे छानपैकी असे भाजून झाल्यानंतर हे देखील एका प्लेटमध्ये गार होण्यासाठी साईडला ठेवून द्यायचे आहेत. आता पुन्हा सारख्याच पॅनमध्ये एक पळीभर तेल घेतलेलं आहे आणि तेल हलकंसं गरम झालं की इथे मी चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. या लसणाच्या पाकळ्या यांचा हलकासा रंग बदलेपर्यंत चांगल्या भाजून घ्यायच्या. आता हा लसूण मंद आचेवर काही सेकंदासाठी या तेलामध्ये चांगला परतून घेतल्यानंतर इथे मी पाच ते सहा कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत. आता ही कढीपत्त्याची पाने देखील थोडीशी क्रिस्पी होईपर्यंत आणि या लसणाचा हलकासा रंग बदलेपर्यंत आपल्याला हा लसूण आणि कढीपत्ता मस्तपैकी या तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. आता हा लसूण आणि कढीपत्ता तुम्ही देखील पाहू शकता हलकासा क्रिस्पी झालेला आहे. आता यांना देखील थोड्या वेळासाठी गार होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आणि सर्व जिन्नस गार झाल्यानंतर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि सर्व गार झालेले जिन्नस या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून द्यायचे आहेत. आता लसूण आणि कढीपत्ता देखील चांगला गार झालेला आहे, हा देखील यामध्ये टाकून दिलेला आहे.
आणि यामध्ये दोन चमचे इथे मी घरचंच लाल तिखट पावडर टाकलेलं आहे. आता तुम्ही इथे लाल बेडगी मिरची पावडर देखील टाकू शकता किंवा काश्मीरी लाल तिखट देखील टाकू शकता किंवा तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार तिखटाचं प्रमाण देखील कमी जास्त करू शकता. आणि सगळ्यात शेवटी यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आणि लगेचच हे सर्व जिन्नस मिक्सरला फिरून घ्यायचे. तर पहा, खूपच कमी वेळेमध्ये आपली ही चटपट आणि खमंग अशी ही कारळ्याची chutney तयार झालेली आहे. ही chutney बनवण्यासाठी आपण जे काही पदार्थ वापरलेले आहेत ते मस्तपैकी आपण मंद आचेवर भाजल्यामुळे ही chutney खायला तेवढीच स्वादिष्ट आणि टिकायला देखील खूपच दिवस अशी टिकणार आहे. आणि ही chutney तुम्ही हवाबंद डब्यात स्टोअर करून ठेवू शकता. ही chutney तुम्ही जेवताना तोंडी लावण्यासाठी किंवा प्रवासात देखील तुम्ही ही chutney सोबत नेऊ शकता. आता आपण teelachi chutney करून घेऊयात. तर त्यासाठी गॅसवर एक पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे आणि त्यामध्ये साधारण एक वाटी म्हणजे सारख्याच वाटीने एक वाटी पांढरे तीळ घेतलेले आहेत. आता हे तीळ तडतड करत उडत नाहीत तोपर्यंत छान असे मंद आचेवर चांगले भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजताना जास्त घाई करायची नाही, मध्यम आचेवर किंवा कमी आचेवरच चांगले हे तीळ भाजून घ्यायचे, जेणेकरून ही chutney देखील खायला स्वादिष्ट लागते आणि ही chutney देखील खूप दिवसापर्यंत टिकते. हे तीळ साधारण दोन ते तीन मिनिटांपर्यंत चांगले भाजून घेतलेले आहेत, पण हे जसे पाहिजे तसे अजून भाजलेले नाहीत. आता यामध्ये एक चमचा इथे मी जिरे घेतलेले आहेत. आता हे जिरे देखील या तिळासोबतच मंद आचेवर दोन ते तीन मिनिटांपर्यंत मंद आचेवर चांगले भाजून घ्यायचे. हे तीळ पहिल्यापासून पाच मिनिटांपर्यंत मंद आचेवर चांगले भाजल्यानंतर हे तीळ तुम्ही पाहू शकता तडतड करत उडायला लागलेले आहेत. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे तीळ एका प्लेटमध्ये गार होण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत. आता पुन्हा सारख्याच पॅनमध्ये इथे मी एक छोटी वाटी भरून शेंगदाणे घेतलेले आहेत. म्हणजे चमच्याने सांगायचं झालं तर पोहे खायच्या चमच्याने इथे मी तीन चमचे हे शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाणे देखील मंद आचेवर खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजून झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि हे शेंगदाणे देखील गार होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचे आहेत. आता लगेचच मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता तीळ देखील गार झालेले आहेत. आता हे तीळ या मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर केलेले आहेत आणि आता शेंगदाणे देखील गार झालेले आहेत. आता हे शेंगदाणे देखील या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून दिलेले आहेत. आता यामध्ये चार ते पाच लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. आता इथे तुम्ही लसणाचं प्रमाण कमी जास्त देखील करू शकता. आता यामध्ये दोन चमचे इथे मी लाल तिखट टाकलेलं आहे आणि सोबतच सगळ्यात शेवटी यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून हे सर्व जिन्नस मिक्सरला फिरवून घ्यायचे. तर तयार आहे झटपट आपली ही चटपटीत अशी ही teelachi chutney. या चटणीला रंग देखील अतिशय सुंदर असा आलेला आहे. काही अवघ्या मिनिटांमध्येच आणि कमीत कमी साहित्यामध्ये जेवणाची रंगत वाढवणाऱ्या आपण या झटपट दोन प्रकारच्या चटपटीत अशा ह्या चटण्या तयार केलेल्या आहेत.
आता या दोनही चटण्या तुम्ही एका महिन्याकरिता हवाबंद डब्यात स्टोअर करून ठेवू शकता. आजचा हा चटपटीत व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल मला आशा आहे. जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपी व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर भेटूया पुन्हा एकदा तुमच्या आवडत्या छानशा रेसिपीसोबत.